मैत्रिणींनो, ग्रहण तर संपलेलं आहे, पण ग्रहण संपल्याच्या नंतर आपण काय करायला हवं किंवा गर्भवती मातेने कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायला हव्यात, जेणेकरून गर्भवती मातेने ग्रहण काळामध्ये जी काही पूजा अर्चा किंवा मंत्र स्तोत्र पठण केलेले आहेत त्याची जी फलप्राप्ती आहे ती द्विगुणित भेटेल. तिच्या बाळाला, गर्भवती मातेच्या बाळाला आणि मातेला दोघांनाही ईश्वराचा आशीर्वाद हा भरभरून मिळेल. याच्यासाठी आपण काय करायला हवं त्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वामींच्या कृपेने सुआरोग्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. त्या बाजूची बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायलासुद्धा कंजूसपणा अजिबात करू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब पूर्णपणे मोफत आहे आणि याने तुम्हाला कुठलाही खर्च येत नाही. पण तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे, लाईक केल्यामुळे मला मोटिवेशन भेटतं अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज सपोर्ट करा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रग्रहण संपल्याच्या नंतर 1:27 चंद्रग्रहण संपणार आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यावेळेला आंघोळ केली तरी चालते, पण निदान सकाळी उठल्याच्या नंतर आपण सुरुवातीला आंघोळ करायची आहे. त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे किंवा आपण मीठ टाकूनसुद्धा आंघोळ करू शकतो. त्यानंतर आपल्याला सर्व घरामध्ये पाण्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाकून आपल्याला पूर्णपणे सर्व फरशी असेल, जे काही असेल ते पुसून घ्यायचं आहे. आणि आपल्याला घरातील देवपूजा अर्चा करायची आहे आणि त्यानंतर रांगोळी वगैरे काढून त्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आणि सर्व आपल्याला हे सर्व सर्व झाल्याच्यानंतर देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण रात्री जे काही पूजा अर्चा पठण स्तोत्र म्हणलेले आहेत त्याची फलप्राप्ती मिळण्यासाठी हे आहे चंद्रग्रहण. आणि चंद्रग्रहणाचं म्हणजेच आहे की शुभ्र रंग, शुभ्र म्हणजेच पांढरा. तर आपल्याला जे तांदूळ आहेत किंवा साखर आहे हे पांढरे पदार्थ आपल्याला दान करायचे आहेत. याने आपल्याला जी ग्रहणाची जी निगेटिव्हिटी आहे जी काही होती ती निघून जाईल आणि आपल्याला हे दान केल्यामुळं आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळते आणि आपला चंद्रग्रह जो आहे तो प्रबल होतो. आपली सर्व कामे मार्गी लागतात, आपले अडथळे दूर होतात. ह्या गोष्टी दान केल्यामुळे आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळते, आपला जो चंद्रग्रह आहे तो प्रबल होतो आणि आपली कामे मार्गी लागतात. आणि आपल्याला यानंतर जे आहे ते आपल्याला कपडे दान करायचे आहेत. आणि आता बघूयात आपण की आपल्याला कोणत्या गोष्टी दान करायच्या नाही आहेत.
तर आपल्याला तेल, तूप आणि मीठ ह्या गोष्टी दान करायच्या नाही आहेत. तर मैत्रिणी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबसुद्धा करा अशा नवीन नवीन माहितीसाठी. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.